नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. दुष्काळग्रस्त 3 विभागातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारकडून मदतीचे 592 कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत. कोणते 3 विभाग आहेत, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा लाभ मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपणास विनंती आहे की चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर आपल्या मराठी टार्गेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर संपूर्ण माहिती काय, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. तर चला मित्रांनो, वेळ न लावता सुरू करूयात व्हिडिओ. तर बघू शकता, दुष्काळग्रस्त 3 विभागातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकारकडून 592 कोटी रुपये जमा. राज्यातील 3 विभागातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून मोठा दिलासा मिळाला आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित झालेल्या 5,39,605 शेतकऱ्यांच्या खात्यावर सरकारने 592 कोटी रुपये जमा केले आहेत. राज्यातील अतिवृष्टी, पूर, अवेळी पाऊस, वादळी वारा, गारपीट व दुष्काळ या विविध नैसर्गिक आपत्तीमुळे प्रभावित शेतकऱ्यांसाठी सरकारने वेळोवेळी मदतीची घोषणा केलेली आहे. सन 2022 ते 24 या कालावधीत विविध आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदतीच्या रूपात एक महत्त्वाची रक्कम दिली आहे. सांगली जिल्ह्यातील 1787 शेतकऱ्यांना 1,77,44,000 रुपयाची मदत डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा केली आहे. पुणे विभागात एकूण 27,379 लाभार्थ्यांना 40,72,53,000 रुपयाची मदत ही प्राप्त झालेली आहे. त्याचबरोबर आपण इथे खाली बघू शकता, कोल्हापूर जिल्ह्यातील 1064 शेतकऱ्यांना 99,62,000 रुपयाची मदत संबंधित खात्यावर जमा करण्यात आली आहे. या मदतीमध्ये अतिवृष्टी असेल, पूर असेल, अवेळी पाऊस, वादळी वारा आणि गारपिटी या घटनामुळे होणारे नुकसानीसाठी शेतकऱ्यांना भरपाई दिली गेली आहे. गेल्या 3 वर्षापासून शेतकरी नुकसान भरपाईसाठी प्रतीक्षेत होते, परंतु निधीची कमतरता असल्यामुळे मदत उशिरा मिळत होती. आता या मदतीमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्याचे दिसून येत आहे. पूर, अतिवृष्टी आणि दुष्काळ यामुळे शेतकऱ्यांना शेतीचे मोठे नुकसान झाले होते, परंतु शासनाच्या या निर्णयामुळे त्यांना काही प्रमाणात आर्थिक आधार मिळालेला आहे. शेतकऱ्यांसाठी ही मदत अत्यंत महत्त्वाची आहे आणि सरकारने त्यांना दिलेली ही मदत त्यांना जीवनमानात सुधारणा करण्यास मदत करेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, 3 विभागातील शेतकऱ्यांना 592 कोटी रुपये सरकारमार्फत वितरित करण्यात आलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक मात्र नक्कीच करा. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.